नमस्कार मित्रांनो, मी सौरभ. आतापर्यंत आपण बघितलं की एल टी पी काय असतो, ओ आय काय असतो, व्हॅल्यूम काय असतो व ॲट the मनी काय असतात, इन the मनी काय असतात. हे जर का तुम्ही आतापर्यंत बघितलं नसेल तर तुम्हाला एकदा मागचे एक दोन तीन व्हिडिओ बघावे लागतील. आज आपण स्टार्ट करणार आहोत डेल्टापासून. ओके, तर डेल्टा म्हणजे काय असतो की सपोज आता इथे एक वन फोर एकशे एक्केचाळीस रुपये आपल्याला प्राईस दिसते चोवीस हजार सातशेच्या कॉलची. ओके, आणि मार्केट चालली आहे चोवीस हजार सातशे सतरा. आता मार्केट जर का इथून शंभर पॉईंट वरती वाढलं, ओके, म्हणजे हे आठशे अठरापर्यंत गेलं, ओके, तर तुमचा किती फायदा होईल जर का तुम्ही एकशे एक्केचाळीस घेतलं किंवा हे एकशे एक्केचाळीस प्राईस कुठे असेल, तर हे सांगतो आपला डेल्टा. म्हणजे इथे आहे five six sorry zero point six three, म्हणजे हंड्रेड गुणिले झिरो पॉईंट सिक्स थ्री म्हणजे सिक्स्टी थ्री रुपये यामध्ये ॲड होतील. ओके, आता जसं तुम्ही आउट ऑफ the मनीमध्ये असाल तसे ते कमी कमी आहेत, मग त्यामुळेच आपण म्हणतो की आपण जर का आउट ऑफ the मनी सस्ता घेतला तर त्याची प्राईस का नाही वाढत, कारण की त्याचा डेल्टाच मुळात कमी असतो. आणि जसं आपण इन the मनीमध्ये जाऊ तर तो झिरो पॉईंट नाईंटी नाईनपर्यंत डेल्टा असतो, वनच्या आसपास हा डेल्टा असतो इन the मनीमध्ये, डीप इन the मनीमध्ये. तर जसं आपण आतमध्ये जाऊ तसं, बट याचा फायदा तेवढाच आहे, नुकसानही तेच आहे. जर का तुमच्या विरोधात गेलं तर तितक्याच फास्ट हे कमी पण होतो, तितक्याच ॲक्सेलरेटेडने. हे म्हणजे ॲक्सेलरेटेड आहे या प्राईजचं. ओके, आता समोरचं जे ग्रेक्स आहे डेल्टा समजून घ्या, कारण की डेल्टा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यामुळे जेव्हा पण आपण बाईंग करतो डेल्टा आपल्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. आता हा आहे गामा. गामा काय सांगतो की सपोज जर का मार्केट शंभर पॉईंटवरती वाढलं तर हा तर इन the मनीमध्ये जाणार जो इथे होता, तर मग हे गामा सांगतो की त्याच्यामध्ये किती चेंज येणार. म्हणजे जसं जर का तुम्ही डेल्टा बघितलं तर इथं झिरो पॉईंट सिक्स थ्री आहे आणि नंतर आहे सेवन वन. तर जेव्हा मार्केट शंभर पॉईंट इकडे वाढलं तर हे जो फाईव्ह सिक्स आहे हा सिक्स थ्रीला जाणार. तर मग कसं जाणार की यामध्ये ही जी व्हॅल्यू आहे ती ॲड होते किंवा गामा सांगतो की याच्यामध्ये किती डिफरंट येणार आहे, डिफरन्स येणार आहे जर का शंभर पॉईंट वरती गेलं किंवा कमी गेलं तर. ओके, याला काही जास्त लक्ष द्यायचं कारण नाही आहे. आणि आहे याची एक स्ट्रॅटेजी मी तुम्हाला ते नंतर सांगेल, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला डेल्टा आणि थिटा वेगा. गामा फक्त हा सांगतो की याच्यात डिफरन्स किती घेणार आहे. ओके, आता बघूया थिटा. यामध्ये डेल्टा आणि गामा मी काढून टाकतो. ओके, आता थिटाची प्राईस जर का तुम्ही बघताय की जसं जसं तुम्ही आउट ऑफ the मनीमध्ये जासाल ती कमी कमी होत जाते. ओके, आता इथे मायनस ट्वेल्व प्राईस दिसते. मायनस ट्वेल्व म्हणजे काय, जर का मार्केट इथल्या इथे जागच्या जागी राहिलं तर हे वन फोर्टी वनमधून मायनस बारा रुपये हे कमी होतात. ओके, तर हे थिटा आपण म्हणतो ना की मी तिथे बाय केलं होतं आणि एक तासानंतर प्राईस तिथेच आहे तरी पण त्याचे चार पाच रुपये खाली गेले, कारण की तो थिटा त्यामध्ये वर्क करत असतो. तर थिटा किती आहे हे आपल्याला बघायला इथे मिळतं की जसं जसं एक्सपायरी येते तसं थिटा वाढत वाढत जातो बावीस तेवीसपर्यंत, म्हणजे एक एका दिवसात बावीस तेवीस रुपये असेच कमी होतात. मार्केट वाढू किंवा नाही वाढू, जागच्या जागी थांबवू किंवा वाढल्यानंतर पण आता इथे मार्केट कुठे कुठे तरी जाणार आहे तरी पण प्रत्येकाला थिटा असतो. म्हणजे काय की सपोज जर का तुम्ही एखादी इन्शुरन्स बाय केलेला आहे तर जसं जसं त्याचं दिवसासमोर जातील तशी तशी त्याची प्रीमियम कमी होत जातात. कारण की त्यामध्ये म्हणजे आता एक एक्सपायरी असते कोणत्या पण गोष्टीला, तर त्याच्यामुळे त्या एक्सपायरीपर्यंत येईपर्यंत आपल्या त्याला झिरो करायचं असतं त्या प्रीमियमला, जर का त्याचं क्लेम झाला नाही तर. त्या पद्धतीने जितके पण आउट ऑफ the मनी तुम्ही बघता की हे सर्व झिरो होतात. का तर ते सर्व याच्यामुळे होतात, थिटामुळे. थिटा त्यांना स्टेप बाय स्टेप झिरो करत जातो. ओके, तर ऑप्शन सेलिंगसाठी हे महत्त्वाचं आहे आणि बाईंगसाठी महत्त्वाचं आहे की आपल्याला नेमकी कुठाला बाय करायचं आहे. ओके, आता यासमोर आहेत. आता वेगा वेगा तुम्ही केव्हा बघता की जेव्हा आपल्याला मार्केटमध्ये न्यूज असते किंवा इलेक्शन डाटा आहे किंवा बजेट आहे, तर त्यावेळेस तुम्ही बघता की जी गोष्ट आज शंभर रुपयाला भेटते ती त्या न्यूजमुळे दोनशे दोनशे तीनशे तीनशे रुपयाला याची प्रीमियम वाढलेली असते. ते सर्व असतात वेगामुळे. आता वेगा सध्याला नॉर्मल आहे. ओके, तर तो हा ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हपर्यंत जातो आणि ही जी प्राईस आहे जी सध्याला न्यूज नसल्यामुळे फ्लॅट आहे ती दोनशे तीनशेपर्यंत पोहोचलेली असते. हे सगळं वोलॅटिलिटी इंडेक्समुळे. म्हणजे तिथं जर का आपली जो विक्स आहे India चा तो नऊपासून तर तेवीस चोवीसपर्यंत असा नॉर्मल चालले असतो, तर तो एक रुपया वाढला तिथे ह्या स्ट्राईक प्राईसमध्ये बारा तेरा रुपये वाढतात. तर हे त्याचं इंडिकेटर आहे India विक्सचं की जे एल टी पीला मॅनेज करतात इथल्या इथे. ओके, तर या अशा पद्धतीनं हे ग्रीक्स आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाचे दोनच सध्याला इम्पॉर्टंट आहे, डेल्टा आणि थेटा. जर का समजले नसतील तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा. Thank you.